AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबईकरांनो सावधान, कुठेही तुम्ही ज्यूस किंवा उसाचा रस पित असाल तर सावधान. Nerul railway station, east bus stand आणि रिक्षा स्टँडच्या बाजूला उसाच्या रसांचे गाडे आहेत. त्याच बाजूला महानगरपालिकेचा बाथरूम आहे. आपण एवढ्या आवडीनं उसाचा रस पितो, तोच ऊस बिनधास्तपणे संडासाच्या टाकीवर ठेवला जातोय. बाजूलाच बाथरूमचं खुलं गटर आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या लोकांवर महानगरपालिका कारवाई करेल का, हा प्रश्न नवी मुंबईकरांना उपस्थित होतोय. रिपोर्टर विष्णू बुरे, दशरथ चव्हाण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.